नमस्कार मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि उद्योगपती शंभूराज खुटवड यांनी लग्नगाठ बांधली. प्राजक्ताचं लग्न ठरल्यापासूनच तिच्या आणि शंभूराजच्या लग्नाची चर्चा रंगलेली. दरम्यान या लग्न सोहळ्यामध्ये प्राजक्ताला एका गोष्टीवरून ट्रोलही करण्यात आलं होतं. प्राजक्ता आणि शंभूराज यांनी नंदीवरून एंट्री केली होती, तर त्या मिरवणुकीमध्ये पुढे भगवान शंकर आणि शिवगण हे पायी चालत होते आणि हा सर्व प्रकार अनेकांना खूपच खटकला होता. यावरून प्राजक्ता आणि शंभूराज यांना सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोलही करण्यात आलं होतं आणि यावरच आता अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने तिची प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, आमच्या लग्नातील एंट्री खूपच स्पेशल होती. अनेकांना ते फार निगेटिव्ह वाटलं. मला सांगायचे की ज्या दिवशी लग्न लागतं त्या दिवशी वधूवर हे लक्ष्मीनारायणाचं रूप असतात, याचा उल्लेख पुराणातही आहे. नंदीवरून केलेली आमची एंट्री ही शिव पार्वती विवाहाची संकल्पना आहे. शिवगणाशी जोडलेली ती संकल्पना होती. आता आमच्या लग्नामुळे हे ट्रेंडमध्ये येईल असंही मला वाटतं, असं म्हणत अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने लग्नाच्या एंट्रीवरून झालेल्या ट्रोलिंगवर ही प्रतिक्रिया दिली आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.